आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांवर कारवाई न झाल्यास उपोषण करणार. पोलीस ठाण्यातील श्रीमंत करे व त्याचा सहकारी यांच्यावर तातडीने कारवाई करा, सरपंच परिषदेची मागणी. रायवाडी तालुका कवठेमहांकाळ येथील सरपंच यांना कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी श्रीमंत करे व त्याच्या सहकार्याने मारहाण केली आहे. त्यांच्यावर तातडीने निलंबनाची कारवाई न झाल्यास अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने उपोषण करण्याचा इशारा सांगलीचे जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस प्रमुख यांना आज लेखी निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे व जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांना दिलेल्या निवेदनात उल्लेख करण्यात आला आहे की रायवाडी गावचे सरपंच राजेश पडळकर यांना पोलीस कर्मचारी श्रीमंत करे व त्याचा सहकारी यांनी बेदम मारहाण केली आहे. याबाबत सरपंच परिषदेच्या वतीने कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात व तहसीलदार कार्यालय या ठिकाणी त्यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी म्हणून निवेदनाद्वारे सात मार्च रोजी मागणी केलेली होती. निवेदन देऊन काही दिवस उलटलेले असून अद्याप पोलीस कर्मचारी श्रीमंत करे व त्याचा सहकारी यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. तरी आपण वरिष्ठ अधिकारी म्हणून या प्रकरणात लक्ष घालून सरपंच राजेश पडळकर यांना झालेल्या मारहाणीची चौकशी करून पोलीस कर्मचारी श्रीमंत करे व त्याचा सहकारी यांच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी. तसे न झाल्यास कवठेमहांकाळ तालुका सरपंच परिषद व सर्व पदाधिकारी उपोषणास बसणार आहेत, याची प्रशासनाने दखल घ्यावी असा इशारा सरपंच परिषदेच्या वतीने देण्यात आलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.